सहा देवारा आहे हा. आणि त्यानंतर जो आपला गणपतीचा जो पाट आहे ना तो हा वरती आहे, तोच आपल्याला काढायचा आहे. हा काका हा, चला आता हा पाट आहे तो घेऊन आपण जाणार आहोत संध्याकाळी मूर्तीशाळेमध्ये. आता पाट ठेवलेला आहे गाडीवर आणि डायरेक्ट आपण पोहोचणार आहोत मूर्तीशाळेमध्ये. आपली गाडी पुढे चाललेली आहे पाट घेऊन. आहे तो म्हणजे कंपार्टमेंट पुरा पी ओ बीचा आहे. आणि त्यानंतर इथे ज्या आपल्या शाडू मातीच्या आणि चिकण मातीच्या मूर्त्या आहेत ते आता बनवायला सुरुवात झालेली आहे. तर नमस्कार मंडळी, मी Harshad Chavan स्वागत करतो माझ्या चॅनलवर हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आज आहे मी मालवणमध्ये आणि सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पाची आता लगबग लागलेली आहे, म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन सत्तावीस ऑगस्टला होणार आहे. आणि आता आपल्याकडे उरलेले आहे ते म्हणजे सहासष्ट दिवस आणि भरपूर आता धमाल वगैरे होणार आहे. गणपती बाप्पाचं आगमन येणार म्हणजे सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. त्याच निमित्त मी आहे आज मालवणमध्ये आणि आज मालवणमध्ये गणपतीचा जो पाट आहे मूर्तीशाळेमध्ये देण्यासाठी आपण आलेलो आहोत. तो आमचा जो गणपतीचा पाट आहे ना तो वरती असतो, वर्षभर तिकडेच असतो. त्यानंतर तो आता पाट आपण धुवूया वगैरे आणि त्यानंतर मूर्तीशाळेमध्ये कशा प्रकारे आपण पोच करतो हा सर्व जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर चला तो पाट काढूया आणि तो मूर्तीशाळेमध्ये देऊया. चला. तर ही आहे आमची देवखोली आणि हे बघा हा आमचा सहा देवारा आहे हा. आणि त्यानंतर जो आपला गणपतीचा जो पाट आहे ना तो हा वरती आहे, तोच आपल्याला काढायचा आहे आणि वर्षभर तिथेच असतो. ती जी घुमटी दिसते आप तुम्हाला ती आपली श्रीकृष्णाची असते. म्हणजे आपल्याकडे दोन्ही गोष्टी आपल्याकडे होत असतात, सगळेच आपले जे सण असतात ते सगळे आपल्याकडे घरामध्ये होत असतात. आणि हा बघा हा जो गणपतीचा पाट आहे एवढा मोठा तो काढायचा आहे, तर तो कशा प्रकारे काढतो तुम्हाला दाखवतो. तर आता पाट काढत आहोत आपण. वर उचल.
अशा तऱ्हेने इथे पाट इथे धुवून झालेला आहे. हा बघा, हा आमचा गणपतीचा पाट आहे आणि इथे आमचा ganpati या पूर्ण पाठावर एकदम पूर्णच्या पूर्ण इथे भरलेला असतो. तर चला आता हा पाट आहे तो घेऊन आपण जाणार आहोत संध्याकाळी मूर्तीशाळेमध्ये. आता पाट ठेवलेला आहे गाडीवर आणि डायरेक्ट आपण पोचणार आहोत मूर्तीशाळेमध्ये. आपली गाडी पुढे चाललेली आहे पाट घेऊन, त्याच्या मागे दीपू आमचे. पाऊस सुद्धा भरपूर पडतोय, म्हणजे सुरुवात झालेली आहे. आपण आता आलेलो आहोत ते म्हणजे श्री गणेश चित्रशाळा रेवताळ या ठिकाणी, म्हणजेच हेमंत रामाडे यांच्या चित्रशाळेमध्ये.
तुझ्या पहिला सगळ्यात उडता. पप्पा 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 भीती वाटते. पप्पा मी पडत तर माका भीती वाटते. बाबा बाबा.
पाट आता लाईनीत लावलेला आहे, म्हणजे नंबरला लावून ठेवला आहे. तर हे बघा, या ठिकाणी आता पोचलेलो आहोत मूर्तीशाळेमध्ये. आणि मूर्तीशाळेमध्ये तुम्ही पाहता या साईडला आहे तो म्हणजे कंपार्टमेंट पुरा पी ओ पीचा आहे. आणि त्यानंतर इथे ज्या आपल्या शाडू मातीच्या आणि चिकण मातीच्या मूर्ती आहेत ते आता बनवायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू आता लगभग चालू झालेली आहे ganpati बाप्पाची. आपल्या मूर्तीशाळेमध्ये जे मूर्तिकार आहेत ना ते आता मूर्ती घडवण्यामध्ये व्यस्त आहेत. आपले मूर्तिकार आहेत ते म्हणजे हेमंत रामाडे, त्याच्याबरोबर त्याच्या साथीला आहे ते म्हणजे योगेश आहे, त्यानंतर राकेश दादा आहे आणि त्याचा दुसरा दादासुद्धा आहे. आणि अशी ही त्याची ही मोठीच्या मोठी कार्यशाळा आहे. आणि तुम्हाला अजून गोष्टी दाखवतो. हा एरिया आहे, ह्या एरियामध्ये इथे पी ओ पी आहे, हे बघा पूर्ण. चला तर आता डिस्कशन चालू आहे, केवढा करूया किंवा काय नाही. हे केवढो करूया तो सांग.
मॅन पॉवर कमी आहे, चौघा गोष्ट कर, बाकी काय करू नको, एवढा कर.
तर नमस्कार मंडळी, आता गणपतीचा पाट देऊन आलेलो आहोत आम्ही आणि गणपती बाप्पा कसा आहे तो आपण हेमंत दादाला आम्ही सांगितलेला आहे अशा प्रकारे आपल्याला मूर्ती पाहिजे म्हणून. तो आता डायरेक्ट ती मूर्ती घडवणार आहे आणि आपल्याला जो आगमन सोहळा आहे तेव्हाच आपल्याला ही मूर्ती कशा प्रकारे घडवली आहे ती पाहायला भेटणार आहे. आणि हेमंत दादाकडे भरपूर साऱ्या मूर्ती असतात, पी ओ पीच्या मूर्त्यासुद्धा असतात आणि शाडू मातीच्या मूर्त्यासुद्धा बनवल्या जातात. तुम्हाला मी खाली नंबर देतो, त्या नंबरला कॉल करून तुमची मूर्ती तुम्ही बुक करा. तर हा होता छोटासा गणपतीचा पाट देण्याचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू पण असं नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.